नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण B.Ed first year उपयोजित गणित याचा अभ्यास आपण करणार आहोत. आपण दररोजच्या जीवनात गणिताचा वापर किती सहजपणे करतो हे कधी लक्षात आले का? दैनंदिन जीवनामध्ये आपणास क्षणोक्षणी गणिताचा आधार घ्यावा लागतो. सकाळी अमुक वाजता उठलो असे म्हणण्यापासून गणित सुरू होते. ऑफिसमध्ये काम करतानाही तासाचे मोजमाप आले, वेतन म्हटले की गणित आले. घरामध्ये आवश्यक असणाऱ्या वस्तू दुकानातून खरेदी करताना हिशोब करतो, मगच पैसे देतो. पोस्ट, बँक, पतपेढ्या, बाजार, टॅक्सीज अशा सर्व ठिकाणी व्यवहार करायचे म्हटले की गणित आलेच. साक्षरांप्रमाणे निरक्षणाही निरक्षरांनाही गणित हवे. भाजीवालीला लिहिता वाचता आले नाही तरी चालेल, पण तिला तिच्या व्यवहाराचे गणित मात्र यावयास हवे. भाजी कोणत्या दराने विकावी म्हणजे नफा होईल, भाजी मोजावी कशी, पैशाची देवघेव कशी करावी हे तिला आले तर ती व्यापार करू शकेल. तिला अक्षरज्ञानापेक्षा साध्या व्यवहारातील गणिताच्या ज्ञानाची नितांत गरज आहे. आणि व्यवहार शिकवण्यासाठी गणित हे हवेच आणि आपल्याला हे विद्यार्थ्यांना गणितामधून पटवून देता आले पाहिजे. चला तर आज आपण नफा आणि तोटा समजून घेऊया. नफा आणि तोटा समजून घेण्या अगोदर आपल्याला काही संकल्पना माहिती असणे गरजेचे आहे. चला तर त्या जाणून घेऊया. खरेदी किंमत. ज्या किमतीला वस्तू खरेदी केली जाते त्यास वस्तूची खरेदी किंमत असे म्हणतात. विक्री किंमत. ज्या किमतीला वस्तूची विक्री करतात त्यास विक्री किंमत असे म्हणतात. जेव्हा विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा अधिक असते तेव्हा नफा होतो आणि खरेदी किंमत ही जास्त असते विक्री किमतीपेक्षा तेव्हा तोटा होतो. आणि याचं सूत्र आहे नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. चला तर मग आपण पहिला पहिले उदाहरण बघूया. एका दुकानदाराने बाराशे रुपयाची सायकल तेराशे पन्नास रुपयाला विकली तर या व्यवहाराला या व्यवहारात दुकानदाराला किती नफा झाला? चला तर हे गणित आपण सोडून बघूया. सगळ्यात पहिले आपण सूत्र लिहून घेऊया. नफा बरोबर विक्री वजा खरेदी. तर विक विक्री किती तेराशे पन्नास रुपयाला आणि खरेदी बाराशे रुपयांना, म्हणजे इथे निव्वळ नफा दीडशे रुपये झालेला आहे. चला तर आपण उदाहरण दुसरं घेऊया. सीमाने दहा रुपये लिटर दराने पन्नास लिटर दूध विकत घेतले. ते सर्व दूध तिने सहाशे पंचवीस रुपये यांना विकले तर तिला नफा झाला की तोटा, किंवा नफा व तोटा झाला तर तो किती झाला? चला तर उदाहरण सोडवूया. एक लिटर दुधाची खरेदी किंमत किती आहे? दहा रुपये. म्हणून पन्नास लिटर दुधाची खरेदी किंमत किती? दहा गुणिले पन्नास म्हणजेच पाचशे रुपये. आता विक्री किती केली तिने? सहाशे पंचवीस रुपये. तर आपण सूत्र लिहून घ्या, विक्री वजा खरेदी. तर विक्रीला किती केले? सहाशे पंचवीस आणि खरेदी पाचशेला, तर निव्वळ नफा तिला एकशे पंचवीस रुपयाचा झाला आहे.
यानंतरचा आहे शेकडेवारी. शेकडेवारी हा एक प्रकारचा अपूर्णांक होय. या अपूर्णांकात छेद हा शंभर असतो. उदाहरणार्थ शंभरचे तीस टक्के म्हणजे तीस छेदात शंभर गुणिले शंभर म्हणजेच तीस. शेकडेवारीचे पहिले उदाहरण बघूया. उदाहरणार्थ चारशे रुपये किमतीच्या वस्तूची किंमत शेकडा वीसने वाढवली तर वस्तूची नवीन किंमत किती? तर चला ती बघूया. वस्तूची किंमत किती आहे? शंभर रुपये. शेकडा वीसने वाढवला म्हणजेच किंमत किती झाली? एकशे वीस रुपये. तर चारशे गुणिले एकशे वीस शं छेदात शंभर, तर शून्याने शून्य घालवली तर आपल्याला किंमत काढण्यास सोपे जाते. बार चौक अठ्ठेचाळीस म्हणजे आणि वरचा घेतला शून्य म्हणजे चारशे ऐंशी रुपये. उदाहरण दुसरे, आठशे रुपये किमतीच्या वस्तूची किंमत शेकडा दहाने वाढवली तर वस्तूची नवीन किंमत किती असेल? वस्तूची किंमत शंभर रुपये शेकडा दहाने वाढवली म्हणजेच एकशे दहा झाली, तर श आठशे गुणिले एकशे दहा छेदात शंभर, शून्याने शून्य आपण काढून टाकूया म्हणजे आपल्याला भाग देणं गुणाकार करणं सोपं होऊन जाईल. अकरा आठे अठ्ठ्याऐंशी आणि उरलेला एक शून्य घेतला म्हणजे नवीन किंमत किती झाली? आठशे ऐंशी रुपये झालेली आहे. आता आपण एक प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवून बघूया. प्रश्न हा आलेला आहे, प्रत्येकी रुपये वीस याप्रमाणे मिनलने दहा पेन्सिल बॉक्स खरेदी केले. तिने सर्व पेन्सिल बॉक्स रुपये दोनशे नव्वद रुपयांना विकले. या व्यवहारात नफा झाला की तोटा व तो किती झाला हे सोडवा. एक पेन्सिल बॉक्स खरेदी किंमत किती आहे? वीस रुपये आहे. याप्रमाणे दहा पेन्सिल बॉक्सची किंमत दहा गुणिले वीस म्हणजेच दोनशे रुपये. विक्री किंमत किती आहे? दोनशे नव्वद बरोबर. विक्री वजा खरेदी हे सूत्र लिहून घेतले. दोनशे नव्वद वजा दोनशे म्हणजे नफा हा नव्वद झालेला आहे. म्हणजे मिनलला व्यवहारात नफा झालेला आहे आणि तो किती आहे? नव्वद हा इतका आहे. अजून काही previous year question paper solve करून पाहिजे असतील तर तशा कमेंटमध्ये कळवा. Thank you.